शेती करत असताना आपण वेगवेगळी पुस्तकं वाचतो, व्हिडिओ पाहतो, ऐकतो, परंतु प्रत्यक्ष आपण शेती कशी करावी ह्याचा हा थोडासा प्रयत्न. आपण ही मिश्र पिकं घेतलेली आहेत. हे आपण पाहत आहोत कारली, त्याच्या शेजारी आपण भेंडीचा प्लॉट घेतलेला आहे. सक्सेस होतो की नाही होतो ह्याचा प्रश्न वेगळा आहे, परंतु आत्ता तरी पिकाची काळोखी पिकाची काळोखी पाहिल्यानंतर सक्सेस होऊ शकतो. येथे आपण दोडका घेतलेला आहे. वेगवेगळ्या पद्धतीने आपण बांधणी केलेली आहे. दोडक्या शेजारी भेंडी आहे. दोडक्याची बांधणी वेगळ्या पद्धतीने, कारलीची बांधणी वेगळ्या पद्धतीने. आपल्याला हार मानावी लागते ती फक्त मार्केटच्या अनुषंगाने. मार्केटमध्ये कोणता माल किती येतो, कधी येतो ह्याची आपल्याला जाणीव नसते आणि येथेच आपण हतबल होतो. आम्ही याच्यासाठी आमचं यंग जनरेशन, तरुण मुलं तयार केली, ती स्वतः मार्केटिंग करतात. बाजारात बसून उन्हात भाजी विकतात. ज्यावेळेस मार्केटमध्ये पंचवीस रुपये किलो वाटाणा, चांगला वाटाणा पंचवीस रुपये किलो होता, त्यावेळी आम्ही सत्तर रुपये किलोने वाटाणा विकला. वीस गुंठ्यामध्ये आठ किलो वाटाण्याचं बियाणं पेरलं होतं. तेवीस हजार रुपये खर्च झाला होता. बाराशे किलो वाटाणा विकला, तीनशे किलो वाटाणा वाटप केला. सरासरी मला पन्नास रुपयाचा भाव मिळाला. आपण पाहू शकता ही काकडी, काकडीची बांधणी आणि अगदी नॅचरल पद्धतीने ही बांधणी केलेली आहे. कुठल्याही ताराचा वापर केलेला नाही. कुजणारी लाकडं आणि सुतळी याचा वापर केलेला आहे. काकडीने आता चांगलाच जोम पकडला आहे. मुळशी तालुक्यामध्ये अनेक वक्ते येतात, त्यांची माहिती सांगतात. प्रॅक्टिकली आपण स्वतः गेली तीस वर्ष शेतीचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून प्रयत्न करतोय. ह्या एकर एक एकरमध्ये आपण एकच पिकावर अवलंबून राहिलो नाही. ह्याच्यामध्ये आपण भेंडी घेतली, काकडी घेतली, दोडका घेतला आहे, कारली घेतले, टोमॅटो घेतले, वाल घेतला आहे. टोमॅटोने धोका दिल्यानंतर आम्ही त्याच जागेवर पावट्याचं पीक घेतले. पहा, आता ते उगवत आहे. थांबायचं नाही, लढत राहायचं. ही काकडी आपण बांधलीच नाही. याचं कारण की बांधल्यानंतर आपल्याला किती उत्पन्न भेटते आणि खाली असणार पसरणाऱ्या काकडीचं उत्पन्न किती भेटते ह्याचे रिझल्ट पाहिजेत.
शेती जर पिकवायची असेल तर तरुण पिढी शेतीमध्ये उतरली पाहिजे. आपली मुलं आय टीमध्ये नोकरीला लागली पाहिजेत ही अपेक्षा पाळली नाही पाहिजे. आमचा दिवस पहाटे पाच वाजता सुरू होतो आणि संध्याकाळी नऊ वाजता संपतो. पण निव्वळ कष्टच नाही, टेक्नॉलॉजी. हा आपण कलिंगडाचा प्लॉट घेतलेला आहे पहा, बऱ्यापैकी उगवण झालेली आहे. गेले तीस वर्षाचं सात सरते शेवटी शेतामध्ये पिकतंय काय, पण बाजारात विकायचं काय, ह्याचा अभ्यास शेतकऱ्यांपर्यंत पोचला पाहिजे. धन्यवाद.